मोदी सरकारचा तिसरा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज सकाळी अकरा वाजता सादर करतील. मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा पहिला अर्थसंकल्प असेल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं आजचं सकाळचं शेड्यूल कसं आहे आणि त्या काय देण्याची अपेक्षा आहे ते आपण पाहू. सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन या आपल्या निवासस्थानातून बाहेर पडतील आणि त्यानंतर अर्थ मंत्रालयात पोहोचतील. सकाळी नऊ वाजता अर्थसंकल्प तयार करण्यासाठी जी टीम होती त्या टीमसह फोटो सेशन केलं जाईल. त्यानंतर अर्थसंकल्प सादर करण्याची मंजुरी घेण्यासाठी nirmala sitharaman या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या निवासस्थानी पोहोचतील. सकाळी दहा वाजता अर्थमंत्री आणि राज्य अर्थमंत्री अर्थसंकल्पासह संसद भवनात प्रवेश करतील. तेथे माध्यमांना ते अर्थसंकल्पाच्या चोपडीची पहिली झलक दाखवतील. सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी बजेट कॅबिनेट समोर सादर करण्यात येईल. त्यानंतर सकाळी अकरा वाजता संसदेत भारताचा अर्थसंकल्प सादर होईल. दुपारी तीन वाजता केंद्रीय अर्थसंकल्पाची पत्रकार परिषद होऊन त्याची इत्यंभूत माहिती पुन्हा पत्रकारांसमोर मांडण्यात येईल. nirmala sitharaman या नव्या सुविधांना प्रोत्साहन देण्यासाठी करांच्या रचनांमध्ये काही बदल करण्याची शक्यता आहे. तसंच रोजगार निर्मितीच्या दृष्टीनेही या अर्थसंकल्पात महत्त्वाच्या तरतुदी करण्याची अपेक्षा आहे. मध्यम वर्गाला प्राप्ती करात सूट मिळेल असंही काहींचं म्हणणं आहे. अर्थसंकल्पीय तूट चार पूर्णांक पाच टक्के आहे. ही तूट मागच्या वर्षी पाच पूर्णांक आठ टक्के होती. या दृष्टीने अर्थसंकल्पात काय तरतूद केली जाईल याकडेही देशाचं लक्ष लागलंय. मोदी सरकारने पायाभूत सुविधांच्या विकासावर भर दिलाय. याशिवाय संभाव्य खर्च हा अकरा पूर्णांक एक लाख कोटी रुपयांचा आहे. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पाच्या तुलनेत हा खर्च वाढला आहे. याशिवाय कोणत्या पायाभूत सुविधांसाठी निधी दिला जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी अर्थसंकल्पात युनियन बजेट तरतूद असल्याचे संकेत यापूर्वीच देण्यात आले आहेत. त्यानुसार स्टार्टअपला चालना मिळेल असं दिसतंय. पण सरकार या उद्योगांना नेमकं कसं प्रोत्साहन देणार याकडेही देशाचं लक्ष लागलंय. केंद्रीय अर्थसंकल्प तीस जुलै रोजी मंजूर होईल. त्यानंतर दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षात अर्थव्यवस्थेला बळ मिळेल या दृष्टीने पावलं उचलली जातील असे संकेतही यापूर्वीच मोदी सरकारने दिले आहेत. शिवाय शेती, शेतकरी यांना या अर्थसंकल्पातून काहीतरी मिळण्याची अपेक्षा नक्कीच आहे.